नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण आंबाडीची भाकरी तयार करणार आहोत. आता आंबाडीची भाकरी कशी तयार करायची ते आपण इथे पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पाहू शकता तुम्ही इथे छान आपली आंबाडीची भाकरी तयार झालेली आहे आणि ठेचा पण बनवलेला आहे. ठेच्याबरोबर आंबाडीची भाकरी खूप छान लागते. वरून असं थोडंसं तेल घ्यायचं आणि चटणीबरोबर ठेचाबरोबर तुम्ही भाकरी खाऊ शकता, नुसती पण तुम्ही खाऊ शकता. तर बघा इथे मी आहे ना एक आंबाडीची जुडी आणलेली आहे आणि ती स्वच्छ साफ केली आहे आणि आपल्याला नुसती पानं घ्यायची आहेत. तुम्हाला जर कुठे आंबाडीची भाजी मिळाली तर तुम्ही नक्की आणा आणि एकदा ही रेसिपी ट्राय करा. आपण बघा आता इथे पानं घेतलेली आहेत ना, तर ही पानं ना आपल्याला स्वच्छ साफ करून धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता पावसाचे दिवस आहेत म्हणून त्यावर मीठ घालायचं आणि मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची भाजी. चांगली अशी ना स्वच्छ धुवून घ्यायची, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची. इथे बघा पाहू शकता तुम्ही, मी भाजी इथे धुवून घेतलेली आहे. चांगले तीन चार पाण्याने चांगली स्वच्छ अशी भाजी धुवून घेतलेली आहे आणि एका टोपलीमध्ये मी ती निथळायला ठेवली होती आणि एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता आपण या पाण्यामध्ये भाजी घालूया आणि दहा ते पंधरा मिनिट चांगली ती भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. गॅस बारीक करायचा आणि भाजी शिजवून घ्यायची. भाजी जो शिजते तोपर्यंत आपण इथे ना ठेच्याची तयारी करूया. आता ठेचा करण्यासाठी तुम्हाला जर तिखट कमी तुम्ही खात असाल तर तुम्ही पोपटी मिरची घ्या आणि तिखट जर आवडत असेल तर तुम्ही पोपटी मिरची आणि काही तिखट मिरच्या घेऊन त्याची चटणी बनवू शकता, म्हणजे ठेचा करू शकता. तर बघा इथे मी कढई घेतली आहे आणि कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे आणि मिरच्या अशा ना तोडून टाकायच्या, नाहीतर मग ना त्या उडतात अंगावरती. आणि इथे मी दोन ते तीन टीस्पून शेंगदाणे घेतले आहेत, थोडा कढीपत्ता घेतला आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि अर्धा चमचा मी इथे जिरं घेतलं आहे. छान असं आपल्याला हे मंद आचेवरती चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि थोडासा हिंग घालायचा भाजताना, म्हणजे कसं आपल्या पोटाला ती चटणी बाधत नाही. इथे बघू शकता तुम्ही, मी थोडा हिंग घेतला आहे आणि काही कोथिंबिरीच्या ना मी दांड्या पण घेतलेल्या आहेत, त्या कोवळ्या दांड्या आहेत, तर त्यासुद्धा मी चटणीमध्ये म्हणजे ठेच्यामध्ये घेतलेल्या आहेत. त्या पण परतून घ्यायचा, म्हणजे ते मऊ पडलं ना की ठेचायला पण छान जातं, पटकन झटपट आपलं ठेचून होतं. तुम्ही हा ठेचा मिक्सरच्या भांड्यात पण करू शकता, पाट्यावर वाटून पण करू शकता आणि खलबत्त्यात पण करू शकता. ठेचून घेतलेली म्हणजे ठेचा आहे ना एकदम चव त्याला खूप छान लागते. इथे थोडा कोथिंबीर घेतलेला आहे. इथे ठेचा बनवताना ना चवीपुरतं मीठ घालायचं. इथे मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि आता छान असा आपण ठेचा इथे कुटून घेऊया खलबत्त्यामध्ये.
तर बघा इथे छान असं आपला ठेचा तयार झालेला आहे. बघू शकता ठेचा म्हटलं म्हणजे तो असा आबडधोबडच ठेचून घ्यायचा, बारीक नाही करायचा आहे. बघा इथे बघू शकता किती छान असा आपला ठेचा तयार झालेला आहे, बघू शकता. आणि इथे आपली भाजी पण छान अशी शिजल्या गेलेली आहे. आता बघा भाकरी करताना म्हणजे तुम्हाला दोन भाकऱ्यांचं पीठ किंवा तीन भाकऱ्यांचं, जेवढी तुम्हाला भाकरी करायची आहे तेवढं तुम्ही इथे पीठ घेऊ शकता. मी इथे तीन भाकरी होतील एवढं पीठ घेतलेलं आहे. आणि या पिठामध्ये आपण जी भाजी शिजायला ठेवलेली आहे ती शिजलेली भाजी यामध्ये घालायची आणि त्यातील थोडं पाणी पण आपण त्यामध्ये घालून घ्यायचं जेवढं लागेल तेवढं. तर सुरुवातीला कसं ते गरम असतं ना, तर मग ना चमच्याने आपण भाजी घातल्यानंतर चमच्याने पीठ असं चांगलं कलथ्याने फेरून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर मग छान असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे आणि भाकरी करताना आहे ना छान असं पीठ ना मळून घ्यायचं, म्हणजे कसं भाकरी ना छान येते. बघा इथे आता हे गरम आहे म्हणून मी इथे कलथ्याने जरा ते पीठ कलथ्याने असं घेते, एकत्र करून घेते सर्व एकजीव. मग त्यामध्ये आपण ना आलं लसूण पेस्ट घालायची, धने पावडर घालायची, जिरं पावडर घालायचं आणि थोडंसं चवीला असं मीठ घालायचं, म्हणजे कसं चव छान. आणि तुम्हाला तुम्हाला जर ठेच्याबरोबर जर भाकरी नसेल खायची तर तुम्ही त्यामध्ये लाल तिखट पण घालू शकता, म्हणजे तुम्ही नुसती ती भाकरी तेला मिठाबरोबर खाऊ शकतात. तर आता इथे आपण चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. छान मळून घ्यायचं म्हणजे भाकरी ना सुंदर होते. आणि तुम्ही भाकरी कशी करता, म्हणजे तुम्ही लाटून करता, थापून करता की हातावर करता, त्या पद्धतीमध्ये तुम्ही इथे भाकरी करू शकता. बघू शकता इथे छान असं मी मळून घेतलेलं आहे. तर कसं आहे ना, तुम्हाला जर ठेचा नको असेल ना, म्हणजे ठेच्याबरोबर नसेल खायचं ना, तर तुम्ही यामध्ये तिखट घाला, सुंदर लागते. नुसतं तेला मिठाबरोबर पण ही भाकरी आहे ना अप्रतिम लागते चवीला. तर बघा इथे छान आपलं इथे मळून झालेलं आहे. आता इथे बघा तीन भाकरी होतील, तर इथे मी जेवढी भाकरी करायची आहे म्हणजे आपल्याला लहान मोठी त्या आकारामध्ये इथे मी गोळा घेतलेला आहे. आता सुंदर अशी भाकरी इथे आपण तयार करून घेऊया. इथे आपला बघा छान गोळा तयार झालेला आहे. जेवढे तुम्ही पीठ मळाल छान तेवढा तुमचं भाकरी छान येते. तर आपण इथे आता थोडंसं पीठ घ्यायचं परातीमध्ये. आता मी इथे थापून करणार आहे ना हातावरती भाकरी, तर इथे परातीत थोडं पीठ टाकलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीमध्ये मी भाकरी करणार आहे आणि अशी छान अशी ना परातीमध्ये थापून घेणार आहे. तर खाली चिटकू नये म्हणून पीठ घेतलेलं आहे आणि वरून पण पीठ असं लावलेलं आहे, इथे बघू शकता. आणि साईडला मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. लोखंडी तवा पहिले ना तवा छान तापून द्यायचा, मगच त्यावरती भाकरी घालायची. तर बघू शकता इथे आपली छान अशी भाकरी तयार झालेली आहे. आता आपण ही तव्यावर अलगद घालायची आणि वरून ना पाणी लावायचं.
तर पाणी सुकल्यानंतरच आपण भाकरी पलटी करून घ्यायची आहे आणि एक बाजू छान अशी खरपूस भाजून द्यायची आणि मगच दुसरी बाजू पलटी करायची. पण हे पाणी सुकलं ना की लगेच पलटी करायची, जास्त पण सुकून द्यायचं नाही, नाहीतर मग ना भाकरीला चिरा पडल्या जातात. बघू शकता इथे आता आपण भाकरी पलटून घेतलेली आहे. आता ही जी बाजू आहे ना पाणी लावलेली, ती एक बाजू छान खरपूस भाजून द्यायची आणि मगच भाकरी पलटी करायची. बघा एक बाजू छान खरपूस भाजल्या गेलेली आहे आणि आपण भाकरी पलटी केलेली आहे. तर बघा साईडनी कशी वाफ जाते ना, तर मग ज्या साईडनी वाफ जाते ना त्या साईडनी कलत्याने जरा दाबून धरायचं, म्हणजे मग भाकरी ना आपली फुगते. तर बघू शकता भाकरी छान अशी टम अशी फुगलेली आहे. तर इथे आपली भाकरी छान अशी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्या जोडीला ठेचा पण छान झालेला आहे. तुम्ही ही भाकरी तेला मिठाबरोबर कुठल्याही चटणीबरोबर वगैरे खाऊ शकता. ठेच्याबरोबर तर ही भाकरी अप्रतिम अशी लागते. जुनी आणि पारंपरिक आपली ही रेसिपी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. शरीराला पौष्टिक अशी आपली इथे भाकरी तयार झालेली आहे. श्रावण महिन्यात तर आंबाडीची भाजी मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात येते आणि ताजी ताजी भाजी असते. तुम्हाला जर मिळाल्यास तर नक्की तुम्ही आणा आणि नक्की अशी रेसिपी ट्राय करा आणि छान छान खा, मस्त मस्त बनवा आणि मस्त मस्त करून खा. धन्यवाद.